अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. म्हणून यापरी माते अंतकाळी जाणता साते, जे मोकली ती देहाते ते मीची होती. एरवी तरी साधारण उरी आदळलिया मरण, जो आठवू धरी अंतःकरण तेची होईजे. महाराज, अध्याय आठवा ब्रह्माक्षर निर्देश योग चाललेला आहे. भगवंत अर्जुनाला उपदेश करतायत. उपदेश करताना परब्रह्म, अध्यात्म, कर्म या सगळ्या गोष्टींचा विचार सांगताना देहाबद्दलची असलेली आसक्ती, देहाबद्दलचं असलेलं वेडं प्रेम यावरती भगवंत भाष्य करतायत आणि अर्जुनाला त्याच्या देहाबद्दलच्या असलेल्या मिथ्यापणाची कल्पना देत आहेत. अधियज्ञ म्हणजे काय या सगळ्याचा विचार अर्जुनाला सांगितल्यानंतर देह कसा मिथ्या आहे याचं वर्णन या ओव्यांमध्ये आलेलं आहे. कारण अर्जुन जो विचार करतोय, अर्जुन या देहाचा अर्जुन म्हणून विचार करतोय आणि भगवंत त्याला सांगतायत, म्हणून या परिमाते अंतकाळी जाणत साते, जे मोकले ती देहाते ते मीच. जे कोणी शेवटच्या क्षणाला सुद्धा या देहामध्ये असताना सुद्धा, आता पूर्वजन्म अनेक जन्म उपभोगलेले आहेत, हा एक जन्म आहे, याच्यानंतरही पुढचा तुला जन्म मिळणार आहे, असे अनेक जन्म तुला मिळणार आहेत. ह्या अंतकाळामध्ये ज्यावेळेला तू मला माझी जाणीव ठेवणार आहेस आणि माझ्या जाणत असताना म्हणजे पुढचा जन्म तुला घ्यायचाच आहे, कारण आपल्याला या सृष्टीमध्ये जे माझं कार्य आहे ते करण्यासाठी मी तुला पुन्हा बोलवणारच आहे, तुला यायचंच आहे. रूप वेगळं असेल, देह वेगळा असेल, विचार वेगळे असेल, पण तुला यायचं आहे. पूर्वजन्मामध्ये पण तू आलेला आहेस, याच्या पुढच्या जन्मामध्ये पण तू, हाही जन्म आहे, त्यात आत्ताची परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमध्ये तू मला माझ्यामध्ये समाविष्ट होऊन माझ्यामध्ये अंतकाळी जाण चाते मोकली ती देहाते ते मीची होते, ते माझ्यामध्ये तू आहेस, तुझ्यामध्ये मी आहे, हा विचार तू बरोबर घे. एरवी तरी साधारण सामान्य जण जे असतात, उरी आदळी या मरण तो आठू धरी अंतःकरण तेची होई. तो मनामध्ये ज्या गोष्टी आणतो आणि त्याप्रमाणे त्याला शेवटच्या वेळेला गती प्राप्त होते, पुढचा जन्म प्राप्त होतो.
दरवेळेला प्रवचनामध्ये मी हे 100 वेळाला सांगितलेलं आहे, आपले कर्म आणि त्या कर्माच्या बरोबर असणारी आपली विचारधारणा, कर्माच्या बरोबर असणारी आपली एक मानसिकता, त्यातून निर्माण होणारी आसक्ती, इच्छा, अहंकार या सगळ्या गोष्टी ज्या बरोबर आहेत त्या वेळीच जर सोडल्या नाहीत, त्या घेऊन जर आसक्ती घेऊन जर तुम्ही राहिलात तर त्या आसक्तीनुसार पुढचा जन्म तुम्हाला येतो. त्या सगळ्या विचारांना ही ओवी सार्थ ठरवते. एरवी तरी साधारण उरी आदळलिया मरण, जो आठवू दरी अंतःकरण तेची येऊजे. तो जे त्यावेळेला स्मरण करतो, म्हणून भगवंताचं स्मरण केलं तर भगवंत तुम्हाला भगवंतासारखा देह देईल, भगवंतासारखे उत्तम तुम्हाला कुटुंब देईल आणि उत्तम ठिकाणी तुमचा जन्म होईल. म्हणून भगवंताचंच नामस्मरण असलं पाहिजे. जैसा कवणू एकू काकुळती पळता पवनगती दुपाईला अवचिती कुहा माझी पडला. या गोष्टीच्या मागे पळताना म्हणजे देहाच्या मागे पळत सुटताना चुकून एखाद्या विहिरीमध्ये जर तो पडला, आता तया पडण या रवते, पडण चुकवाया परवते, नाही म्हणून तेथे पडावेची पडे. काही त्याला तो किती म्हणला तरी एकदा का त्याचा तोल गेला की त्याला विहिरीत पडायचंच आहे, त्याला तो थांबवू शकत नाही. तेवी मृत्यूचेनी अवसरे एके, जे येऊनी जीवा समोर ठाके, ते होणे मग्न सुखे भलते यापरी. आणि जागता जव असीजे तव जेणे ध्याने भावना बावीजे, डोळा दाखत देवीजे तेची स्वप्ने. तेवी जितेनी अवसरे जे आवडोनी जीवे उरे, तेची मरणची फेरे मेरे फार हो लागे. आणि मरणी जे आज आठवे तेची गती ती पावे. ज्या ज्या गोष्टीमध्ये दिले तुमच्या समोर येणारी ही जी गोष्ट आहे ना महाराज, ही प्रत्येकाच्या नशिबाला येणार आहे. त्याच गोष्टीचा विचार करून देहाची कर्म आपण कधी कधी सोडून देतो. मला अमुक केल्यामुळे त्रास होईल, मला अमुक केल्यामुळे असं होईल, अमुक केल्यामुळे तसं होईल, म्हणून आपण या सगळ्या गोष्टी टाळतो. त्या करण्याच्या ऐवजी आपण त्यापासून परावृत्त होतो. अर्जुनाची ती परिस्थिती आहे, अर्जुनाची मानसिकता आहे. समोर भीष्माचार्य आहेत, समोर द्रोणाचार्य आहेत. भीष्माचार्यांनी आजपर्यंत एकही युद्ध त्यांनी पराजितता बघितलेली नाही, एकही युद्ध ते हरलेले नाहीत. इच्छा मरणाचा ज्यांच्याकडे वर आहे, वरदान आहे, त्या व्यक्तीला जो चक्रवर्ती आहे, ज्याच्या मांडीवर आपण खेळलोय, ज्याच्याकडून आपण विद्या घेतली, त्याला आपण कसं हरवणार? इच्छा मरण आहे तर त्याला मारणार कसं? त्याच्या भात्यातला बाण सर्व सृष्टी हलवून टाकतोय, अशा बाणाला आपण नष्ट करणार कसं? हा सगळा गर्भगळीत करणारा विचार आहे जो अर्जुनाच्या मनामध्ये आहे.
द्रोणाचार्यांशी युद्ध करायचे ते तर गुरु आहेत, सगळे अस्त्रविद्या मला दिली आहे, मग त्यांना मी काय मारणार, त्यांच्याशी कसं युद्ध करणार? आणि या दोघांशी युद्ध करताना जर माझा देह पडला तर? आता भगवंताची ही जी मानसिकता आहे, अर्जुनाच्या मानसिकतेला भगवंताची मानसिकता कशी उत्तर देते ते नीट विचार करा. अर्जुनाला समजावून सांगतायत भगवंत, अरे वेड्या, भीष्माचार्यांशी युद्ध करायला मिळणं, द्रोणाचार्यांबरोबर युद्ध करायला मिळणं हाच या सृष्टीतला सगळ्यात मोठा योग आहे. तुझ्या आयुष्यात इतक्या मोठ्या महान योद्ध्यापुढे तुला कधीही उभं राहता येणार नाही. ही संधी केवळ अर्जुना तुला आहे. तुझ्या हातून जर भीष्माचार्यांचं पारिपत्य झालं, भीष्माचार्यांचा जर पराभव झाला, तर हा अर्जुनाच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा लांबचा इतका मोठा विजय असेल का त्याच्यापेक्षा मोठा विजय या सृष्टीत नाही. अर्जुन मोठा कधी होणार आहे? ज्यावेळेला भीष्माचार्य धारातीर्थी पडणार आहेत, द्रोणाचार्य ज्यावेळेला धारातीर्थी पडणार आहेत त्यावेळेला अर्जुन मोठा होणार आहे. मग अर्जुनाला या दोन गोष्टींबरोबर वाटणारी भीती आणि गर्भगळीत झालेला तो अर्जुन, या मानसिकतेवरती ही टीका केलेली आहे भगवंतानी. आणि मग या सगळ्या विचारांनी अर्जुनाला हलवले. तुझ्या देहामधनं तू यांचं पारिपत्य करण्याचा जो विचार करतो आणि त्याच्यानुसार जर तुझा देह पडला, पुढे त्याची ओवी आली आहे, म्हणून सदा स्मरावे माते तुवा, मला मातेची तुवा, मलाच तू स्मरण ठेव, माझं स्मरण ठेव. डोळा जे देखावे का कानी हन ऐकावे, मनी जे भावावे बोलावे वाचे. सगळं जे काही दिसतंय का कानी हन ऐकावे, मनी जे भावावे बोलावे वाचे, ते आत बाहेर यागवे मीची करुणी घालावे. तू जे बोलतोय तो मी आहे, तू जे ऐकतोय तो मी आहे, तुला जे दिसतंय, तू जे बघतोय तो मी आहे, तुझा बघणारा मी, ऐकणारा मी, जे बोलतोयस तो मी आहे, वचन माझं आहे, आत बाहेरी, बाहेरही मीच आहे, आतही तुझ्या मीच आहे. आत बाहेरी यागवे मीची करुणी घालावे, मग सर्वी काळे स्वभावे मीचे. संपूर्ण देहामध्ये प्रत्यक्ष समोर बाहेर आतमध्ये चारी बाजूला मीच आहे. अर्जुना ऐसे जाहलिया मग मरीजे देह गेलिया, मा संग्रामू केलिया भय काय तुझं. प्रश्न विचारलाय आता अर्जुना. ऐसे असं झाल्यानंतर, अर्जुनाचं रूपांतर कृष्णार्जुनामध्ये झाल्यानंतर भय कसलं? मग मरीजे देह गेली आहे, मग गेला तर गेला देह, काय फरक पडतोय? मा संग्रामू केली या भय काय तुझं? तू जरी तुझा देह सुटला तरी तू मरणार नाहीस, कारण मी तुझ्यात आहे. बघा विचार किती मोठा आहे बघा, माऊलींनी मांडलेली ओवी किती सुंदर आहे बघा, फार सोपी ओवी नाही आहे.
हा आशीर्वाद आहे, माऊलींनी तुम्हाला आम्हाला दिलेला आशीर्वाद आहे. अर्जुना ऐसे जाहलिया मग न मरीजे देह गेले. अरे देह गेला ना तर तुम्ही मरू शकत नाही. का? कधी? डोळा जे देखावे का कानी हन ऐकावे, मनी जे भावावे बोलावे वाचे. खाली प्रश्न आणि उत्तर वरती आहे. ते आत बाहेर आगवे मीची करुणी घालावे. जर तुमच्या आतमध्ये आणि बाहेर जर ज्ञानेश्वरी आहे, तुमच्या आतमध्ये ज्ञानेश्वरी आहे, तुमच्या बाहेर ज्ञानेश्वरी आहे, मुखात ज्ञानेश्वरी आहे, कानात ज्ञानेश्वरी आहे, डोळ्यांनी ज्ञानेश्वरी वाचताय, सगळ्या रूपात ज्ञानेश्वरी, तुमचा देह जर ज्ञानेश्वरीमय झालेला आहे, माऊलींचा आशीर्वाद आहे. मग न मरीजे देह गेली. अरे तू मरूच शकत नाही, देह गेला तरी तू मरू शकत नाही. आणि देह जाईलच कसा? जर देहाच्या कणाकणात, रोमारोमात, नसा नसा, डोळ्यात, कानात सगळीकडे जर ज्ञानेश्वरी आहे, देह जाईल कसा? माऊलींनी हे पाचवं प्रमाण दिलेलं आहे. रेड्यामुखी वेद बोलविला, भिंत चालवली, सच्चिदानंद बाबांना, सिद्धेश्वर बाबांना, त्यांना उठवलंय, त्यांच्या शिष्याला उठवलंय, स्वतःचा क्रोध त्याच्यावर मांडे बांधले. हे जे आहेत ना, याच्यापेक्षा एक सगळ्यात मोठं प्रमाण माऊलींनी सांगितलंय, माझा देह नष्ट करण्याची ताकद यमामध्ये नाही. मी इथे समाधी घेऊन चिरकाल सृष्टीच्या निर्मितीपासून सृष्टीच्या अस्तापर्यंत मी इथे आळंदी इथे समाधीस्थ आहे, माझा देह तसाच आहे. हा विचार तुम्हाला सांगितला आहे. ज्ञानेश्वरी म्हणून जर तुम्ही देह जगवलात, ज्ञानेश्वरी म्हणून जर तुम्ही आत आणि बाहेर जर या सृष्टीत जगलात, तर तुमच्या देहाला हात लावण्याची हिंमत या सृष्टीमध्ये या यमाची, या काळाची नाही. माऊलींचा आशीर्वाद आहे. मग संग्रामू केली या भय काय? मग तू जर युद्ध केलंस अर्जुना, तर तुला भय कसला? अर्जुन आहे तुझा, अर्जुन आहेस, तुझा जर कृष्णार्जुन झालाय तर तुला भय कसलं? तू नष्ट होऊच शकत नाही, कारण कृष्णाला नष्ट करणं या सृष्टीतल्या कोणत्याही मानवाच्या, कोणत्याही सजीवाच्या, प्राण्याच्या, जीवजंतूच्या हातात नाही. ते प्रत्यक्ष परब्रह्म आहे. अर्जुनाला काय सांगितलंय? तू कृष्णार्जुन हो. माऊली तुम्हाला सांगतायत तू ज्ञानेश्वरी हो. आम्ही देव मूर्तीत शोधतो, आम्ही देव एखाद्या भाकडकथेच्या जोरावर एखाद्या माणसात शोधतो, एखाद्यांची चित्र आम्ही घरी लावतो, त्या चित्रांमध्ये देव शोधतो.
पण ग्रंथ, या ग्रंथाची किमया प्रत्यक्ष गुरुग्रंथ म्हणून ज्यावेळेला आपण अनुभवतो, प्रत्यक्ष ज्ञानेश्वरी म्हणून देव असतो, तो देव आत्मसात करण्यासाठी ज्ञानेश्वरी वाचणं ही संकल्पना, तुमचा देह ज्ञानेश्वरीमय होणं, तुम्ही भगवंत होणं, की एखाद्या माणसाला ज्याला स्वतःच्या आयुष्याची चाड नाही, ज्याला स्वतःच्या देहावर ज्याचं प्रभुत्व नाही, त्याला देव मानणं, हे कोणत्या गोष्टी आहेत? कीर्तनकार, प्रवचनकार, व्याख्याते, साधू संत म्हणवणारे सगळे असलेले गुरु, या सगळ्यांचा विचार करा महाराज. यांच्याकडे ती गोष्ट नाही, यांनी देव बघितलेलाही नाही आणि यांच्यावर स्वतःच्या आयुष्यावर यांचं प्रभुत्वही नाही. हे उद्बोधन करणारे, तुम्हाला सांगणारे म्हणून एक देहाचं समर्पित एक चित्र, एक रूप आहे. हे रूपक म्हणून तुमच्या समोर आहेत, त्यांना तुम्ही गुरु मानता, त्यांना तुम्ही देव मानता. मूळ देव, मूळ असलेली संकल्पना, हा ग्रंथ म्हणजे गुरु, हा ग्रंथ म्हणजे देव, जो तुम्हाला आतमध्ये उतरवायचा आहे. न मरिजे देह गेलिया मा संग्रामू केलिया भय काय तुझा. अरे तो देह जाऊ शकत नाही हो. अर्जुना ऐसे जाहलिया, असं व्हायला पाहिजे. काय व्हायला पाहिजे? ते यात बाहेर यागवे मीची करुणी घालावे, मग सर्वी काळी स्वभावे मीची आहे. मग सदा सर्वदा काळ म्हणजे भूतकाळामध्ये, भविष्य काळामध्ये, वर्तमान काळामध्ये या देहामध्ये मीची आहे. मग सर्वी काळी स्वभावे मीची आहे. आणि मी असल्यानंतर तुला चिंता नाही रे. कृष्णार्जुनाला मरण नाही. तुमच्या मुखात असलेल्या ज्ञानेश्वरीला, देहात असलेल्या ज्ञानेश्वरीला मरण नाही. देह गेला तरी मरण नाही. देह तुमच्या मर्जीनुसार जगेल. ही याच्यातली सगळ्यात मोठी मेख आहे. दीर्घायुष्याचं हे रहस्य आहे. सगळ्यावर मात करूनच जगण्याचं हे सगळ्यात मोठं रहस्य माऊलींनी सांगितलं. हा अत्यंत गहन विषय आहे. ज्ञान हे फार बटबटीत, फार रंजक, फार करमणूकप्रिय असं कधीही नसतं. ज्या ज्या कीर्तनांमध्ये, ज्या ज्या प्रवचनांमध्ये, ज्या गोष्टींमध्ये करमणूक येते त्या गोष्टींमध्ये ज्ञान असतंच असं नाही.
तुमच्या मनाला आनंद देणारी गोष्ट ही तुम्हाला ज्ञान देईलच असं नाही. घटकाभरची करमणूक तुमची नक्की होईल, पण ज्ञान हे तुम्हाला आत्मसात करावं लागतं. तुम्हाला प्रत्यक्ष देहाला कृष्णार्जुन बनवावं लागतं, ज्ञानेश्वरीवर जगावं लागतं, ज्ञानेश्वरी बोलावी लागते. असं कोणी डोक्यावर आशीर्वाद देऊन, डोक्यावर हात ठेवून तुमच्यामध्ये कोणताही बदल कधीही घडणार नाही. हे माऊलींनी तुम्हाला प्रत्येक ओवीमध्ये सप्रमाण स्पष्ट करून सांगितलेलं आहे. तुमचा आणि आमचा विचार एखाद्या भाकड गोष्टीच्या मागे पळण्यामध्ये जो असतो ना, तो इथे थांबवण्यासाठी माऊलींनी याच्यावरती हे भाष्य केलेलं आहे. अर्जुन हा रूपाचा भाग असला, अर्जुन हा स्वरूपाचा भाग असला, अर्जुन हा प्रत्यक्ष परब्रह्माच्या एका चित्राचा भाग असला, तरीही अर्जुन म्हणजे आपण, कृष्ण भगवंत म्हणजे ज्ञानेश्वरी ही संकल्पना तुम्हाला समजण्यासाठी हा भावार्थ आहे. महाराज, अनेक गोष्टींचा विचार तुम्ही केलात तर तुम्हाला समजेल. आपण सगळं केलं एवढंच राहिलं. जे करायला पाहिजे होतं ते सगळं केलं, पण जे करायला पाहिजे होतं मूळतः तेवढंच आपण शिल्लक ठेवलं. उत्तम सुदृढ देह असताना ज्ञानेश्वरी आत्मसात करण्याचा विचार आपल्याकडे आला नाही, आपल्याला तो भावला नाही. याचं कणभर का होईना दुःख जर तुम्हाला वाटलं तर तुम्हाला या प्रवचनातलं मर्म समजलं असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला जगायचंय कृष्णार्जुनासारखं ज्ञानेश्वरीमय होऊन. प्रत्येकाला आयुष्यात एक संधी मिळते. अर्जुना, तुला संधी मिळाली आहे भीष्माचार्यांबरोबर युद्ध करायची. भीष्माचार्यांशी युद्ध करण्याची संधी प्रत्येकाला नाही. भीष्माचार्यांचा पाडा होईल की नाही ते मी बघतो, द्रोणाचार्यांचा पाडा होईल की नाही मी बघतो, कर्ण संपेल की नाही मी बघतो, दुर्योधन संपेल की नाही मी बघतो, पण अर्जुना तुला युद्ध करण्याची भीष्माचार्यांबरोबर मिळालेली संधी ही प्रत्येकाच्या नशिबाला नाही. या सृष्टीमध्ये तुमच्या देहासमोर अनेक आव्हानं असतात, अनेक गोष्टी बघण्यासाठी तुम्हाला भगवंत संधी देतो, पण आपण आपल्या देहाची काळजी करून देहाच्या असलेल्या एका वेड्या अति महत्त्वाच्या अशा काळजीपोटी, देहाची काळजी करू नये असं नाही, देहाची काळजी असावी, पण काही गोष्टी ह्या आपल्या आयुष्यात पुन्हा घडणारच नाही आहेत, पुन्हा याची संधीच येणार नाही, अशा गोष्टींना देहाच्या पलीकडे देहभान विसरून तुम्हाला ते करायचं असतं, ते केलं पाहिजे. हा विचार यातला आहे महाराज महत्त्वाचा. त्या देहाची काळजी त्या वेळेला नको, कारण तुझ्या असलेल्या देहाचं कार्य, तुझ्या देहाची केलेली निर्मिती, भगवंतानी केलेलं तुझ्या देहाचं प्रयोजन या कारणासाठी आहे. इथे द्रोणाचार्य संपवायचे, इथे भीष्माचार्यांना संपवायचे, त्याच्यासाठी निर्मिती तुझ्या देहाची, तू जर हात टाकलोस चालणार नाही. तुझा देह, तुझा विचार हा भगवंतानी दिलेली तुला संधी, या तिन्ही गोष्टी भगवंत रचित आहेत. तुला देहाची काळजी करायची गरज नाही. म्हणून कोणतीही गोष्ट परमार्थिक असू द्या, संसारिक असू द्या, ज्या ज्या गोष्टी भगवंतानी संधी म्हणून तुमच्या समोर दिल्या आहेत, भगवंत सेवेची जी जी संधी तुम्हाला मिळेल, कुठे सप्ताह असेल, कुठे प्रवचन असेल, कुठे कीर्तन असेल, मी घरी ऐकीन याऐवजी प्रत्यक्ष जाण्याचा प्रयत्न करा. नाही जमणार, कदाचित नाही शक्य होणार, पण 15 मिनटं, 10 मिनटं, अर्धा तास, जेवढं जमेल तेवढ्या वेळ त्या परमार्थाच्या सानिध्यात जाण्याचा प्रयत्न करा. अंगाला धरून बसू नका, देहाला धरून बसू नका, भगवंताच्या पायाशी जाण्याचा प्रयत्न करा. भगवंत म्हणतो, मग न मरिजे देह गेलिया, मा संग्रामू केलिया काय. तुमचा देह प्रवचनासाठी, ज्ञानेश्वरीच्या अभ्यासासाठी निर्माण जर केलेला असेल तर मग तू मरणार नाही जरी देह गेला. त्याच्यामुळे तुला ते कार्य करायचं आहे. विषय तुझ्या देहाचा हा माझ्याकडे लागला. तू मनबुद्धी साचेसी, जरी माझिया स्वरूपी अर्पिसी, तरी मातेची गा पावसी माझी भाग. काय उभी आहे बघा. तू मनबुद्धी साचेसी, जरी माझ्या स्वरूपी अर्पिसी, मन आणि बुद्धी सर्वतोपरी साचेसी, सर्वतोपरी एक कणाचाही त्याच्यात शंका न घेता, विना शंका, अगदी संपूर्ण विश्वासाने जरी माझ्या स्वरूपी, माझ्या स्वरूपामध्ये अर्पण करशील, तरी मातेची गा पावसीय माझी भाक. मलाच येऊन मिळशील, मलाच प्राप्त होशील, हे मी तुला शपथेवर सांगतो, प्रतिज्ञापूर्वक सांगतो. भाक म्हणजे प्रतिज्ञा, शपथ. हे माझी भाक, हे मी शपथेवर सांगतो. माऊलींची ओवी हो. हेची काही सयावरी होये, ऐसा जरी संदेह वर्ततो आहे, तरी अभ्यासुनी आधी पाहे मग नव्हे तरी कोपे. याचा पहिले अभ्यास कर, याचा पहिले अनुभव घे. मी म्हणतोय ते जर घडलं नाही ना तर निश्चित माझ्यावर रागव. अरे काय माऊलींनी ओवी लिहिले, तुम्हाला अभ्यास करावा हो या गोष्टीचा. अहो शब्द तुम्ही तुमच्या मुखातनं यावेत, मांडावेत, विचार करावा. अरे मी सांगतो तुला, प्रतिज्ञापूर्वक सांगतो, शपथेवर सांगतो, माझ्यात तुझं मन बुद्धी तू ठेव, मग मीच आणि माझ्याशी तू एकरूप झाल्याशिवाय राहणार नाहीस. आणि हे जर असं घडलं नाही ना, अभ्यास करून बघ, अनुभव घेऊन बघ, भगवंत होण्याची, अरे देव शोधण्याची गरज नाही हो. इथे माऊली तुम्हाला भगवंत करण्याच्या मागेत ना तुम्ही येडपटासारखं कुठेतरी धावताय, कुठल्या तरी गुरुकडे हात वर केलेले फोटो लावताय ना त्याला करताय. अरे मूर्ख म्हणाय हो. माऊली ज्ञानेश्वरी म्हणते तुम्ही ज्ञानेश्वरी आत्मसात करा आणि तुम्ही प्रत्यक्ष भगवंत आहात, तुम्ही प्रत्यक्ष भगवंत तुमच्यात आहे, त्या भगवंताचा अनुभव घ्या. आणि तुम्ही भिंतीवर लावलेले हात वर केलेले फोटो, कुठल्या गुरुचे फोटो आणि त्याला हार फुलं घालून काय काय उद्योग करत बसता. अहो, कीर्तनकार प्रवचनकार सुद्धा सांगतात एक आणि करतात भलतंच, असे आहेत ना महाराज. असं नका वागू, हे सांगण्यासाठीच हा सगळा अट्टाहास आहे. माऊली म्हणतात तुम्ही विश्वास ठेवा, अभ्यास करा, मी म्हणतो म्हणून नाही, अनुभव घ्या. आणि जर तुम्हाला अनुभव आला नाही ना तर निश्चित माझ्यावर तुम्ही राग धरा. फार सुंदर प्रवचन आहे, अजून पुढे चालेल. हा विषय आपण पुढच्या प्रवचनात आहे ना पुन्हा घेऊया. तुर्तास थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.